मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूज कडे वळूया आणि स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी आणि पेन्शन धारकांना 55% DA कधी मिळणार, जाणून घ्या अपडेट सविस्तर. दिनांक 31 जुलै 2025. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना 55% दराने वाढीव महागाई भत्ता केव्हा मिळणार? 2% महागाई भत्ता वाढ शासन निर्णय का निर्गमित होत नाही? महागाई भत्त्यात 2% वाढ करण्यास विलंब होण्याची कारणे काय आहेत? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे सविस्तर स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 55% दराने महागाई भत्ता वाढ कधी लागू होईल या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊया. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% महागाई भत्ता वाढ लागू केली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील म्हणजे केंद्र सेवेतील महाराष्ट्रात कार्य करणारे जे अधिकारी आहेत त्यांनाही सुद्धा, त्याचबरोबर राज्य विधी व न्याय विभागातील अधिकारी, त्याबरोबर निवृत्ती वेतनधारक या सर्वांना 2% महागाई भत्ता वाढ लागू केली आहे. परंतु महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना अद्याप केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला नाही. दिनांक 29 जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांना 2% वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय घेण्याची अपेक्षा कर्मचाऱ्यांना होती. परंतु सदर मंत्रिमंडळ बैठकीत DA वाढीचा कोणताही निर्णय न घेतल्याने यामुळे आता महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय पुढील महिन्यात ऑगस्ट महिन्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 2% महागाई भत्ता केव्हा निर्गमित होणार याकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. महागाई भत्ता लागू होतो याकडे आतुरतेने वाट पाहत आहे सर्व कर्मचारी. सरकार लवकरच महागाई भत्ता वाढ लागू करेल अशी सकारात्मक बाजू समोर आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.